बनावट आधार कार्डचा वापर करून सोलापुरात राहणाऱ्या बारा बांगलादेशी नागरिकांना पोलिसांनी अटक केली आहे. सोलापूर शहरातील एम I D C परिसरातील एका कापड गारमेंट कारखान्यात हे सर्वजण कामगार म्हणून कामाला होते. सोलापूर शहर पोलिसांना या बाबतीत गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी या सर्व बांगलादेशी नागरिकांना ताब्यात घेत चौकशी केली आहे. यावेळी त्यांच्याकडे बनावट आधार कार्ड असल्याचे पोलिसांना आढळून आले आहे. दरम्यान या सर्व लोकांना पोलिसांनी अटक केली असून त्यांना आज न्यायालयात हजर केले असता तर त्यांना पाच दिवसाची पोलीस कोठडी मिळाली, अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. शिवाय सोलापुरात राहण्यासाठी त्यांना कोणी मदत केली, त्यांनी बनावट कागदपत्र कशी आणि कुठून मिळवली याचा तपास देखील सुरू असल्याची माहिती पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी दिली आहे. भारतात अवैध मार्गाने घुसखोरी करून बनावट आधार कार्ड बनवून सोलापूर शहरात वास्तव्य करत असलेल्या बारा बांगलादेशींना एमआयडीसी पोलीस ठाण्याच्या कर्मचाऱ्यांनी ताब्यात घेतले आहे. श्री जगदंबा महिला रेडीमेड ड्रेसेस विविध उत्पादन सहकारी औद्योगिक संस्था मर्या सोलापूर अंध व अंध कार्यरत असणारी सहकारी औद्योगिक संस्था प्लॉट न वीस छेद दोन ई आर टी चौक M I D C road Solapur या ठिकाणी पाच मार्च रोजी हे बांगलादेशी पोलिसांना सापडले आहेत. अटक केलेले नासिर सरकार मोहम्मद बदी उज्जमान वय बावीस वर्षे, राहणार ग्राम टैगोरिया भाग राजशाही जिल्हा नाटोर bangladesh, मोहम्मद नजीरउल्ला इस्लाम वय तीस, राहणार कौदमपल्ली जिल्हा भोगूर bangladesh, मोहम्मद मिजानूर रोहमन वय सव्वीस, राहणार नेत्रकोना bangladesh, बाबुमिया सुलतान वय पंचवीस, राहणार कोदन्नपूर गोसाई राहत शरीयतपूर bangladesh, शफीक रशीद मोडमल वय एकतीस, राहणार ढाका bangladesh, मोहम्मद रहुलामीन खलील फोराजी वय तेहतीस, राहणार परगना पश्चिम बंगाल रावगा bangladesh, इम्रान नुराल हुसेन वय सत्तावीस, राहणार कोदन्नपूर गोसाई राहत शरीयतपूर bangladesh, महमद हजरतली पोलाश वय एकतीस, राहणार ग्राम काजीबारा जिल्हा बोगुर्गा राजशाही bangladesh, महमद हजरतली पोलाश वय एकतीस, राहणार ग्राम नारहटा तथा तहालून जिल्हा बुगुरा bangladesh, मोहम्मद सोहेल जाबेदल्ली सरदार वय बावीस, राहणार ढाका bangladesh, अलाल नुरियस्लाम मिया वय पस्तीस, राहणार नॉर्थ परगना पश्चिम बंगाल, मोहम्मद अलीमीन हानिफ बेफिरी वय एकोणतीस, राहणार नॉर्थ परगना पश्चिम बंगाल अशी पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या बांगलादेशींची नावे आहेत.
पोलिसांना मिळालेल्या माहितीनुसार भारत देशामध्ये कोणत्याही प्रकारच्या वैध प्रवासी परवानगी कागदपत्राशिवाय तसेच भारत bangladesh सीमेवरील मुलकी नोंदणी अधिकारी यांचे लेखी परवानगी शिवाय अवैध मार्गाने घुसखोरी करून भारत देशात प्रवेश करून बनावट भारतीय आधार कार्ड बनवून ते सोबत बाळगून सोलापूर शहरात वास्तव्य करीत असताना मिळून आले आहे. म्हणून वरील आरोपिताविरुद्ध कायदेशीर फिर्याद दाखल आहे. या बांगलादेशी नागरिकांना सोलापुरात श्री जगदंबा औद्योगिक संस्थेमध्ये कुणी वास्तव्यास ठेवले होते याचा तपास केला जात असून या प्रकरणाचा तपास पोलीस निरीक्षक खोमणे हे करीत आहेत. Bureau report, Zam Zam news India.